हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या बाहीचे सुंदर आणि ट्रेंडिंग डिझाईन बघणार आहोत. हे डिझाईन आजकाल खूपच सर्वत्र चालत आहेत. सगळेजण साड्या घेतल्या की हे डिझाईन शिवून घेतात. बराच वेळा आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो, पण त्यावरील डिझाईन कशी करायची, बाहीची डिझाईन कशी करायची किंवा बॅक नेक डिझाईन कशी करावी हे आपल्याला समजत नाही. आपण खूप कन्फ्यूज होऊन जातो. त्यासाठी आपल्याला डिझाईनची खूप आवश्यकता असते. आपण एखादी डिझाईन बघितली तर ती आपल्याला आवडली की आपण ती आपल्या टेलरला नक्की शिवायला सांगतो. तेच तुमचं काम हलकं होण्यासाठी मी काही ह्या तुम्हाला बाहीच्या डिझाईन दिलेल्या आहेत, ज्या तुम्हाला आवडतील त्या तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला छान कॉम्प्लिमेंट नक्कीच भेटतील. आजकाल सगळेजण साडी घेतल्यानंतर त्यावरील ब्लाऊज सर्वांनाच ट्रेंडिंग डिझाईननुसार शिवायचा असतो. मग भले साडीची किंमत कमी असो किंवा जास्त, पण ब्लाऊज शिवताना काहीतरी नवीन, वेगळी, सुंदर डिझाईन करण्याची सर्वांनाच उत्सुकता असते. पण कोणती डिझाईन करावी, कोणती नाही हे सुचत नाही. त्यासाठी तुम्हाला या डिझाईनचा नक्कीच उपयोग होईल. या सर्वच डिझाईन आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालत आहेत आणि खूप जणांनी या डिझाईन शिवून घेतलेल्या आहेत. मी स्वतः देखील माझ्या भरपूर ब्लाऊजचे डिझाईन्स यामधील भरपूर डिझाईन्स केलेले आहेत. सो तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ह्या ट्रेंडिंग डिझाईन्स. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि तुमच्या टेलरला दाखवून त्यांच्याकडून नक्की यामधील एक डिझाईन नक्की शिवून बघा, म्हणजे तुमची सर्वत्र चर्चा होईल की वाव, ब्लाऊज किती छान शिवला आहे. आपल्याला जर कोणी छान म्हणलं, आपल्या ब्लाऊजची तारीफ केली तर आपल्यालाही आपल्या साडीचे पैसे वसूल झाल्यासारखे वाटतात. म्हणूनच मी तुमच्यासाठी वीसपेक्षाही जास्त सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या आणि खूप सुंदर अशा डिझाईन घेऊन आले आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजचा डिझाईनची बाही कशी करावी याचं टेन्शन घेण्याची गरजच भासणार नाही. यातील डिझाईन तुम्ही नक्की शिवून ट्रा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की शिवल्यानंतर या डिझाईन किती सुंदर दिसतात. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर नक्की करा.